ठाणे महापालिका मुख्यालयातील एका सभागृहामध्ये शिवसेना गटाच्या शिंदे गटाच्या वतीने जनसंवाद कार्यक्रम पार पडत असून त्यास आक्षेप घेत शिवसेनेप्रमाणेच आम्हालाही जनता दरबार घेण्यासाठी विनामूल्य सभागृह उपलब्ध करून देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पालिका आयुक्तांकडे एका पत्राद्वारे केली होती. मात्र मुख्यालयात जागा उपलब्ध करून देण्याबाबत कोणतीच कारवाई होत नसल्याने आता पालिका मुख्यालयासमोर जनता दरबार भरवण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे शहरात वनमंत्री गणेश नाईक यांनी जनता दरबार सुरू घेण्यास सुरुवात केल्यानंतर शह देण्यासाठी शिंदेंच्या स्थानिक शिलेदारांनी शहरामध्ये जनसंवाद उपक्रम राबवण्यास सुरुवात केली. त्यानंतर राष्ट्रवादीकडून देखील अशाच प्रकारचा जनता दरबार घेण्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. याला अद्यापपर्यंत पालिकेने कुठलंही उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे लवकरात लवकर उत्तर मिळालं नाही तर महानगरपालिकेच्या समोर आम्ही जनता दरबार घेऊ असा इशारा सुहास देसाई यांनी दिला आहे.
माझं मागणं एकच आहे, ठाणेकर आम्ही नगरसेवक होत गेली 10-10 वर्ष ठाणे महानगरपालिकेत 10 वर्ष म्हणून लोकांची कामं केली आहेत. अर्थातच लोक आमच्याकडे कामासाठी येतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या गटाचा मी एक अध्यक्ष म्हणून काम करताना मला या समस्यांना नेहमीच तोंड द्यावं लागतं. लोकांचे अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्न विचारायला लागतात. त्यासाठी द्यावी की आठवड्यातनं एक वार घेऊन मी त्या लोकांना इथेच बोलेन, इथेच या आणि तिथे अधिकाऱ्यांना बोलून आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं करून, हा आपलं कर्तव्य आहे, तुमचं आमचं सगळ्यांचंच आहे. का असू शकत नाही? आम्ही इथे बसून घेऊ, गेटवर बसून घेऊ, गेटवर बसून घ्यायला कोण अडू शकत नाही ना, इथे बसून करू. आमच्या पक्षाच्या नेत्याने आदेश तर देऊ दे आव्हाड साहेबांनी, मग यांना दाखवतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय आहे ते.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.